लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्मशानभूमी कामाचे उर्वरित अनुदान बिल मंजूर करून रक्कम अदा करण्याच्या मोबदल्यात पंचवीस हजार रुपयांची लाच मागणाऱ्या तळेगाव आणि अंजनेरी येथील ग्रामसेवकास एसीबी पथकानं बेड्या ठोकलेल्या आहेत. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार ज्ञानेश्वर शांताराम शिंपी असं अटक करण्यात आलेल्या संशयित ग्रामसेवकाचं नाव आहे. तर तक्रारदार यांच्या मुलास तळेगाव येथील स्मशानभूमीचे सुमारे नऊ लाख शहाण्णव हजार पाचशे अडतीस रुपयांचे काम मिळालेले होते. शासकीय अनामत वगळता ग्रामपंचायतीनं त्यांना सात लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपयांची रक्कम अदा केली आहे. उर्वरित बिलाचे अनुदान मंजुरीचा प्रस्ताव सादर करून रक्कम अदा करण्यासाठी तक्रारदार यांनी संशयित ग्रामसेवकाची भेट घेतली असताना त्यानं पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारली. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्याला रंगेहात पकडलेला आहे. याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. ही कारवाई अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी आणि उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे, हवालदार प्रफुल्ल माळी आणि पोलीस नाईक विलास निकम यांच्या पथकानं केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.